आज जणू शब्द माझे पुन्हा एकदा अबोल झाले. लिहावं तरी काय हेच मला कळेनासे झाले. सुखी आयुष्याबद्दल लिहावं, सुखी आयुष्याबद्दल लिहावं म्हणून हात लगेच पुढे झाले, म्हणून हात लगेच पुढे झाले. सुख असतं तरी काय, सुख असतं तरी काय याचं उत्तर मला नाही मिळालं, याचं उत्तर मला नाही मिळालं. लहानपण आईवडिलांच्या सानिध्यात गेले, लहानपण आईवडिलांच्या सानिध्यात गेले. तेवढेच नशीब मला लाभले, तेवढेच नशीब मला लाभले. त्यांच्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण चेहऱ्यावर आनंद देऊन गेले, प्रत्येक क्षण चेहऱ्यावर आनंद देऊन गेले. घराबाहेर पडताच जबाबदारी व कर्तव्याचे ओझे मात्र खांद्यावर आले. घराबाहेर पडताच क्षणी जबाबदारी आणि कर्तव्याचे ओझे मात्र खांद्यावर आले. मग ह्याबद्दल लिहावं तरी काय, मग ह्याबद्दल लिहावं तरी काय म्हणून पुन्हा एकदा मन स्तब्ध झाले, पुन्हा एकदा मन स्तब्ध झाले. हे माझं ते माझं, हे माझं ते माझं, आज सर्व जवळचे माझे मला परके झाले. धन संपत्ती कमवण्यात मात्र, धन संपत्ती कमवण्यात मात्र माझं अर्ध आयुष्य निघून गेलं. सुख आयुष्यातच असतं, सुख आयुष्यातच असतं, फक्त ते माणसाला शोधता आलं पाहिजे, फक्त ते माणसाला शोधता आलं पाहिजे. हे जेव्हा कळाले तेव्हा मात्र आयुष्याबद्दल खूप सारं लिहिण्यास पाठबळ मिळालं, खूप सारं लिहिण्यास पाठबळ मिळालं.